सहा वर्षीय अलिना अतिक अन्सारीसाठी शहराचे आमदार अनुपजी अग्रवाल ठरले देवदूत व मदतीला धावून आले एबी फाउंडेशन. त्याचे झाले असे की अलिना ही किडनी इन्फेक्शनग्रस्त होती. तिच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने व पालक पॉवरलूम चालवणारे एक मजूर असल्याने त्यांच्याकडे मुलीच्या उपचारासाठी पैसे नसल्याने व वैद्यकीय योजनांपासून लाभ घेण्याकरिता लागणारी कागदपत्रे नसल्याने अतिक अन्सारी फारच हतबल झाले होते. अशातच शहराचे आमदार अनुपजी अग्रवाल यांनी मदतीचा हात देऊन तात्काळ त्यांच्या कागदांची पूर्तता करून घेत एबी फाउंडेशनच्या मदतीने वैद्यकीय योजनेतून सेवा पुरवून मदत केल्याने आमदार अनुपजी अग्रवालांचे व एबी फाउंडेशनचे अतिक अन्सारी यांनी शतशः आभार मानले आहेत. शहराच्या आमदाराच्या आमदारांनी एका मुस्लिम परिवारातील मुलीसाठी केलेली तात्काळ मदत खरंच कौतुकास्पद असून शहरात सर्वत्र आमदार महोदयांचे आभार मानले जात आहेत.